नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. भारतीय पोल्ट्रीच्या तीन रोगांवर प्रभावी एकच लस आंतरराष्ट्रीय औषध कंपनी Boehringer Ingelheimने लॉन्च केली आहे. या लसीमुळे भारतीय पोल्ट्री उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होईल असा दावा कंपनीकडून करण्यात आलाय. या लसीमुळे बर्सल, न्यूकॅसल आणि मॅरेक्स या रोगांचा प्रादुर्भावावर नियंत्रण मिळवता येतं. या तिन्ही रोगांमुळे पोल्ट्री उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतो. कोंबड्यांना वेळोवेळी लसीकरण करावं लागतं, त्यामुळे खर्च आणि कष्टात वाढ होते. परंतु आता मात्र एकाच वेळी लस दिल्याने वारंवार लस देण्याची गरज नाही. ही लस पिल्लं उबवताना दिलं असून पुढील काळात लस देण्याची गरज नाही. तसंच या लसीमुळे शेतकऱ्यांची वेळ, कष्ट आणि खर्चात बचत होत असून पक्ष्यांवरील ताणही कमी होतो, असाही कंपनीने दावा केलाय. बर्सलची लागण झालेल्या कोंबड्यांची प्रतिकारक शक्ती कमी होते, पिल्लांची वाढ थांबून मृत्यूदरही वाढतो. तर न्यूकॅसल संसर्गजन्य रोग असून श्वासोच्छ्वास व पचन संस्थेवर हल्ला करतो, त्यामुळे कोंबड्यांच्या मृत्यूचा दर खूप जास्त आहे. मॅरेक्स विषाणूजन्य रोग आहे, यामध्ये कोंबड्यांच्या मज्जासंस्थेला व त्वचेवर परिणाम होतो, त्यामुळे कोंबड्यांच्या उत्पादन क्षमतेवर परिणाम होतो. Boehringer Ingelheimचे राष्ट्रीय पशुधन आरोग्य प्रमुख डॉक्टर विनोद गोपाळ यांनी लस विज्ञान आधारित असल्याचं सांगितलंय. भारतीय शेतकऱ्यांवर उत्पादन टिकवण्याचा आणि रोग नियंत्रणाचा ताण असतो, परंतु ही लस म्हणजे विज्ञान आधारित आणि शेतकरी केंद्रित उपाय. या लसीमुळे पक्ष्यांचं आरोग्य, उत्पादकता आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न तिन्ही वाढतील असा दावा डॉक्टर गोपाळ यांनी केलाय. भारत जगातील तिसऱ्या क्रमांकाचा अंडी उत्पादक आहे, तसंच जगातील पाचव्या क्रमांकाचा चिकन उत्पादन देश असून दैनंदिन अंड्याचा खप तीस कोटीहून अधिक आहे. आंध्र प्रदेश, तमिळनाडू, तेलंगणा, maharashtra आणि कर्नाटक राज्यांची अंडी उत्पादनात आघाडी आहे. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.